अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या आनंद सोहळ्यानिमित्त महात्मा बसवेश्वर चौक latur येथे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजून वीस मिनिटांनी होणाऱ्या महाआरती व भव्य आतिषबाजी सोहळ्यास तसेच सायंकाळी ठीक सात ते आठच्या दरम्यान होणाऱ्या दीपोत्सव व भव्य आतिषबाजी सोहळ्यास हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावे ही नम्र विनंती. या सोहळ्याच्या निमित्ताने भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री अजित शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्या संकल्पनेतून एकेचाळीस फूट उंच भव्य थ्री डी श्रीराम प्रतिमेचा दर्शन सोहळा व महाआरतीचं आयोजन करण्यात आले आहे. या दीपोत्सव व भव्य आतिषबाजी सोहळ्यास श्रीराम भक्तांनी हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावे ही नम्र विनंती. कार्यक्रमाचे स्थळ महात्मा बसवेश्वर चौक, latur.